मला असं वाटतं की प्रत्येकाला इच्छा असायला पाहिजे, इच्छा असाव्यात. शेवटी जनता ठरवेल काय करायचं ते. आता आपल्याच माध्यमातून हे रान उठवलं गेलं होतं, पण मला असं वाटतं की एवढं पार्थ पवारांवरती रान उठवलं गेल्यानंतर हा व्यक्ती कोण आहे हे नक्कीच सगळ्यांनाच माहिती होतं.
पक्षाने, पुणे शहर पक्षाने ठराव देखील मांडला की तुम्हाला राज्यमंत्री देण्यात यावं. त्या पद्धतीने राज्यसभेचा ठराव केला होता, त्या पद्धतीने मंत्री पदाचा देखील ठराव केलेला आहे. या संदर्भात काय वाटतं?
माझ्या पक्षातील लोकांचा हा <laughs> मोठेपणा आहे की त्यांना माझ्यावर भरपूर अपेक्षा आहेत आणि मला असं वाटतं की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
आणि आता आपण म्हटलं की बारामतीचा विकास जसं मला सगळं सगळीकडे करायचं आहे, त्याच बारामतीकरांनी तुमच्या पाड्यात वजन टाकले, पुणेच्या भागात मतदार झालं भावनेवर.
आपल्याला माहिती आहे की आताच मी सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यावरती सगळेच जण विचारमंथन करत आहोत, आत्मपरीक्षण करत आहोत आणि नक्कीच काय घडलंय याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही याच्यावर नक्कीच विचार करून पुढे वाटचाल करू आणि मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं काही दिसणार नाही.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय तुमचे प्रयत्न असणार आहेत का? काय तुमच्याकडनं फेरबदल केला जाणार का? आढावा घेतला जाणार का?
नक्कीच सगळेजण मिळून आता पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, त्यांचे सर्वच वरिष्ठ नेते सगळेजण हा सगळे ठरवतो आणि याच्यावरती वाटचाल करेल.
खरं तर असं बोललं जातं बारामती की लोकसभेला सुनेत्राताई आणि विधानसभेला दादा असं चित्र आहे, तरी पण आता काही जण नवीन दादा म्हणून राहिले, उमेदवारी लढायची म्हणतायत, तुमच्याच घरातले आहेत.
मला असं वाटतं की प्रत्येकाला इच्छा असायला पाहिजे, इच्छा असाव्यात. शेवटी जनता ठरवेल काय करायचं ते.
अजित पवारांचा विश्वास नव्हता, सहकारी सोडून जातील, त्यामुळे खासदारकी घरातच द्यावी लागली.
ते त्यांना वाटलेला प्रश्न आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना विचारलेलं पाहिजे.
नितेश जे खासदार आहेत, आता खासदार म्हणून आलेले आहेत, ते काल एका गुंडाला जाऊन भेटलेले आहेत, त्याच्यावरून आता बराच वाद निर्माण झालेला आहे. त्यावेळेस पार्थ पवार त्या भेटीला तेव्हा याच घटनेत मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली. तिथे भेटून आले.
आता आपल्याच माध्यमातून हे रान उठवलं गेलं होतं, पण मला असं वाटतं की एवढं पार्थ पवारांवरती रान उठवलं गेल्यानंतर हा व्यक्ती कोण आहे हे नक्कीच सगळ्यांनाच माहिती होतं. त्याच्यामुळे परत ही घटना घडली याची कारण मीमांसा मला वाटतं की त्याचा विचार मंथन झालं पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी माझी विनंती आहे. एक शेवटचा कुठला एक प्रश्न घेऊयात आपण आणि त्यानंतर आपण
वहिनी, वहिनी, वहिनी.
कार्यक्रम आहे पक्षाचा.
ताई, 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 तुम्ही
पुणे पक्षाचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला
लक्षात घ्या, काहींचा आता सत्काराचा कार्यक्रम आहे.
वहिनी साहेब, मंत्रीपद आपल्याकडे मंत्रीपद मिळणार की नाही? अपेक्षा की नाही मंत्रीपद?
सर्व प्रयत्न राहणार आहे.
विकी भाई.
त्यांच्याकडून द्या.
वही आप
Last question.
जिस जगह पे बैठे हो, यहीं से पहला रेजोल्यूशन पास हुआ था कि आपको राज्यसभा दिया जाए। पुणे का विशेष प्रेम है आपको लगता है बारामती के मुकाबले?
पुणे का प्रेम है ही.
वा, thank you.
है ही प्रेम.